संपूर्ण जगभरामध्ये आम्हा भारतीय.
स्वागतम.
माझ्या उजव्या बाजूला पांढऱ्या रंगाचे आहेत ते त्यांचे बंधू श्री बलरामजी आहेत आणि मध्यभागी त्यांची भगिनी पिवळ्या रंगाची सुभद्रा मैया आहे. अशा प्रकारचं जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया यांची ही रथयात्रा जगन्नाथपुरीमध्ये ओडिसामध्ये निघत असते. इस्कॉनच्या वतीनं पुण्यातील नागरिकांना या रथयात्रेचा लाभ.
जय जगन्नाथ, जय श्रीकृष्ण आणि जय श्रीराम. मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, मुख्य अतिथी, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की या रथयात्रेच्या प्रमुख कार्यक्रमात मला इथे उपस्थित राहण्याची इस्कॉनच्या सर्वच प्रमुख मान्यवरांनी मला संधी दिली. मी दोनच महिन्या अगोदर स्वतः ओडिशाला जाऊन मंदिराचे दर्शन घेतले, स्वतः तिथे गेलो आणि एका पूर्ण त्या रथयात्राबद्दल जे आता आपण उल्लेख करत आहात त्याबद्दलची माहिती मी स्वतः तिथे जाऊन घेतली. आणि तेव्हाच मनामध्ये आलं होतं की द-, पुढच्या वर्षी आवर्जून त्या रथयात्रेला स्वतः जाईन आणि त्या पूर्ण ह्याच्यामध्ये सहभागी होईन. आणि आज इस्कॉनच्यामुळे पुढच्या वर्षापर्यंत मला थांबण्याची गरज भासली नाही. ह्याच वर्षी आपण मला ती संधी उपलब्ध करून दिली, यासाठी मनापासून आपले आभार मानतो. आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून आपल्या सगळ्याच देवी देवतांचे, सगळ्याच उत्सवांचं अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. एका बाजूला वारी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला आपण ह्या पुण्यामध्ये जगन्नाथपुरींची रथयात्रा आपण जे आयोजित केली आहे आणि त्याचमुळे आपल्या हिंदू धर्माकडे जे काही आक्रमणं होत आहेत, वाकड्या नजरेने पाहणारे जे लोक आहेत त्याला चोख उत्तर सगळ्या हिंदूंनी प्रत्येकाने मोठ्या संख्येने एकत्र येणं हीच माझ्या हिशोबाने काळाची गरज आहे. आज आपण हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा एकत्र येतो तेव्हा तेव्हा आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे आपली संख्या बघूनच आपल्या आपल्या बिळामध्ये जात असतील, एवढी ताकद आपल्या हिंदू समाजामध्ये आहे. आणि म्हणून आज जगन्नाथपुरीची रथयात्रा असो, वारी असो, महाकुंभ असो, प्रत्येक आपल्या या जी जेव्हा जेव्हा हिंदूंना एकत्र येण्याची संधी मिळेल तेव्हा तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकत्र आलंच पाहिजे. मी परत एकदा इस्कॉनला त्या सगळ्याच मान्यवरांचं मनापासून आपले आभार मानतो, कारण का आपल्या माध्यमातून जे आपल्या गीतेचं महत्त्व आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आपण करत आहात, आपल्या गीतेचे भव्यता, गीतेचं महत्त्व, गीतेमध्ये जे काही प्रत्येक शब्द लिहिलाय त्याच्यामुळे जी काही प्रेरणा आपल्या सगळ्यांना भेटते आणि हिंदू धर्माची विशालता, हिंदू धर्म ज्या पद्धतीने आपल्याला स्वतःहून विचारांनी मोठं करतो, अन्य लोकांच्या धर्माच्या जे पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये आणि दुसऱ्यांचा धर्म कमी करून दुसऱ्याचा धर्म संपून स्वतःचा धर्म मोठा करा असं जे काय अन्य धर्माच्या धर्मपुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे ते आपल्या गीतेमध्ये लिहिलेलं नाही. आणि त्याच आपल्या गीतेचं आणि हिंदू धर्माचा विशालता आहे आणि तीच इस्कॉनच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आपण करता तेच आपल्या हिंदू राष्ट्राचं खरं महत्त्व आहे, हेच मी आवर्जून आपल्याला ह्या निमित्ताने सांगेन.
प्रत्येकाने म्हणजे लहान मुलापासून आपण सगळ्या जणांनी गीतेचं महत्त्व जेवढं आपल्याला समजेल तेवढंच कळेल की आजूबाजूला प्रत्येकाचं उत्तरच आपल्याला गीता आहे. आणि म्हणून मुद्दामून आपण आपल्या हिंदू समाजामध्ये गीता तर पोचवावी, पण कधी कधी काही मोहल्ल्यांमध्ये पण जाऊन थोडी गीता वाचली तो त्यांच्याही विचारांमध्ये निश्चित पद्धतीने प्रबोधन होईल, एवढंही आवर्जून या निमित्ताने मी सांगेन. कारण का त्यांना प्रबोधनाची गरज आहे, कारण का त्यांच्या धर्मपुस्तकांमध्येच कधी कधी गैरसमज निर्माण केलेले आहेत आणि म्हणून तेही काम इस्कॉननी मोठ्या प्रमाणामध्ये घ्यावं अशी ही विनंती आपल्याला या व्यासपीठाच्या निमित्ताने मी करीन. परत एकदा आपण मला इथे बोलवलं, मला या भव्य अशी रथयात्रामध्ये सहभागी होण्याची संधी दिली, यासाठी मनापासून आपले आभार मानतो.